परवा <clears throat> म्हणजे काल रात्री, परवा रात्री पुण्याला जशी घटना घडली होती तशीच घटना मुंबईत घडलेली आहे. जे आमच्यातून गेलेले गद्दार लोकांची जी सेना आहे असं म्हणतात, त्या सेनेचे कोणतरी उपनेते शहा, त्यांचा मुलगा यांनी ही घटना याच्या वाहनाच्या माध्यमातून घडलेली आहे आणि अद्यापही हा आरोपी फरार आहे. सत्ताधारी पक्षाच्या मुलाचा नेता अशा पद्धतीने एक सर्वसामान्य कुटुंबातील महिलेला धडक काय देतो आणि फरफटत काय नेतो, कारण जी सगळे प्रत्यक्षदर्शी याच्यावरून असं कळतं की धडक लागली, या धडक लागल्यानंतरही एखाद वेळेस ती भगिनी वाचली असती, जीव वाचला असता, परंतु धडक लागल्यावर थांबण्याच्या ऐवजी तिला फरफटत नेलं गेलं आणि त्याच्यात तिचा जीव गेलेला आहे. मात्र सर्वसामान्य माणसाचा जीव किती सहज या महाराष्ट्रात घेता येतो त्याचं एक उदाहरण या कालच्या घटनेतून सुद्धा घडलेलं आहे. सरकार याच्यावर कोणत्याही प्रकारे सिरियस नाही. वक्तव्य प्रसिद्ध केलं मुख्यमंत्र्यांनी, परंतु तुमच्या हातात एवढी मोठी यंत्रणा आहे, तुम्ही भल्या भल्या विकेट घेता असं म्हणता, तर मला असं वाटतं अशा पद्धतीनं आपल्या नेत्याच्या मुलाला किंवा आपल्या नेत्याला वाचवत असाल तर तो मला असं वाटतं कायदेशीर अपराध होईल आणि म्हणून त्याच्यावर लवकरात लवकर कारवाई झाली पाहिजे. हे पण आत्ता जी माहिती घेतली मी, मदत आणि पुनर्वसन मंत्रीच इथं पोहोचू शकलेले नाही. अनेक ठिकाणी मी पाहिलं सकाळी वेगवेगळे व्यक्ती, कामाचे लोक इथं पोहोचू शकले नाही पावसामुळं. <coughs> तसं पाहायला गेलं तर पाऊस फार जोरदार अजूनही झालेला नाही आणि असं झालेलं असताना ठिकठिकाणी रेल्वे असेल, रस्त्यावरची वाहतूक असेल, ही खोळंबलेली आहे. ठिकठिकाणी लोकांचे फोन येते, रात्री फोन आलेले, घरामध्ये कमरे कमरे भर पाणी साचलेलं, अशा प्रकारचे सुद्धा रात्री फोन आलेले. आणि मला असं वाटतं प्रशासनाचा बेमुरवत फोरखाना, कारण फक्त टक्केवारीमध्ये अडकलेले, महानगरपालिकेच्या कामकाजाकडे कोणाचं लक्ष नाही आणि म्हणून ही मुंबई वाटतं रात्रीच्या आणि आतापर्यंत पूर्णपणे तुंबलेली. हे पण आत्ता जी माहिती घेतली मी, मदत आणि पुनर्वसन मंत्रीच इथं पोहोचू शकलेले नाही. अनेक ठिकाणी मी पाहिलं सकाळी वेगवेगळे व्यक्ती, कामाचे लोक इथं पोहोचू शकले नाही पावसामुळं. <coughs> तसं पाहायला गेलं तर पाऊस फार जोरदार अजूनही झालेला नाही आणि असं झालेलं असताना ठिकठिकाणी रेल्वे असेल, रस्त्यावरची वाहतूक असेल, ही खोळंबलेली आहे. ठिकठिकाणी लोकांचे फोन येते, रात्री फोन आलेले, घरामध्ये कमरे कमरे भर पाणी साचलेलं, अशा प्रकारचे सुद्धा रात्री फोन आलेले. आणि मला असं वाटतं प्रशासनाचा बेमुरवत फोरखाना, कारण फक्त टक्केवारीमध्ये अडकलेले, महानगरपालिकेच्या कामकाजाकडे कोणाचं लक्ष नाही आणि म्हणून ही मुंबई वाटतं रात्रीच्या आणि आतापर्यंत पूर्णपणे तुंबलेली.
नाही, बरोबर आहे ना, मी तेच सांगितलं की मुंबईत पाऊस येणं हे काय अचानक झालेलं नाहीये. मुंबईत पाऊस येतोच हे सगळं माहिती असतानाही अजूनही जे मान्सूनचे कामं झाले अशा प्रकारचा दावा कॉर्पोरेशन करत होती ते झालेलेच नाही, असा त्याचा स्पष्टपणे अर्थ आहे. हे पहा, आदित्य साहेबांनी तर त्याच वेळेस अतिशय चांगल्या पद्धतीने याच्यावर नियोजन केलेलं होतं. ज्यावेळेस आदित्य साहेब या सगळ्या गोष्टीकडे लक्ष देत होते मुंबईचे पालकमंत्री असताना, परंतु आता मुंबईचं पालकत्व कोणाकडे नाही, नुसतं मुंबई ओरबडण्याचं काम सत्ताधारी लोक करतायत. ठीक आहे, thank you.